हे सगळे प्रकार मी 2011-12 साली पाहिले आणि ते पाहिल्याच्या नंतर या सगळ्या कंपन्या, जिल्हाधिकारी, SDM आणि तहसीलदार या सर्वांना एकत्रित बोलावून घेऊन त्याच वेळेस कल्पना दिली होती आणि ज्या कंपनीला ज्या पद्धतीने जमीन पाहिजे तर डायरेक्ट शेतकऱ्यांशी वाटाघाटी करायच्या, मधले एजंट ठेवायचे नाही आणि एकच रेट सगळ्या शेतकऱ्यांना सारखा द्यायचा, अशा प्रकारचा नियम मी आष्टी तालुक्यामध्ये घालून दिला. तेव्हापासून ही ओरड बजबजपुरी थांबली आणि हे मधले एजंटगिरी, हे असले खंडणी मागणारे, त्या कंपन्यांना धमक्या देणारे, हे सगळे उद्योग त्या ठिकाणी आम्ही थांबवले होते. आणि आताही पाटोदा तालुक्यामध्ये आता नवीन आले, परंतु तिथे सुद्धा आम्ही त्याची काळजी शक्यतो घेतो, परंतु तरी सुद्धा नको तिथला हस्तक्षेप आमच्या तालुक्यामध्ये सुद्धा गावाच्या शिवारामध्ये जर कोणी गुंड लोक येत असतील, त्या कंपनीच्या वॉचमॅनला मारत असतील आणि मारल्याच्या नंतर जर गावचा प्रथम नागरिक या नात्यानं संतोष त्या ठिकाणी जाऊन त्यांना सांगत असेल की बाबा हो, तुम्ही कशाला इथं आलाय, आणि जर झटापटीमध्ये एखादी थोबाडीत मारली गेली असेल तर त्याचा कोणीतरी त्यांनीच व्हिडिओ व्हायरल करायचा आणि पुन्हा व्हिडिओ व्हायरल केला, आमच्या इज्जत गेली, आमचं अमकं गेलं म्हणून त्याचं प्रेस्टीज करायचं. आणि पुन्हा त्यांची भाषा मला वाटतं अशी होती, माझ्या कानावर आली ती, की या सरपंचाला उघडं नागडं करून आम्ही मारू किंवा त्याचा व्हिडिओ करू आणि तो व्हायरल करू, अशा प्रकारची 2 दिवस भाषा या ठिकाणी वापरली. मुळात आमच्या इथला जो वॉचमन फिर्याद द्यायला गेला होता, योगायोगाने तो दलित समाजाचा होता. तो दलित समाजाचा असलेला वॉचमन, त्याची अॅट्रॉसिटीची फिर्याद पोलीस स्टेशनला शुक्रवारी घेतली गेलेली नाही. कंपनी सुद्धा खंडणीचा गुन्हा दाखल करायला गेली होती, कंपनीचा गुन्हा दाखल करून घेतला नाही, म्हणजे गुन्हा दाखल करून घ्यायला टाळाटाळ त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणून केजचं पोलीस स्टेशन हे पोलीस स्टेशन आहे का गुंडांचा अड्डा आहे, असे सुद्धा मनामध्ये शंका कुशंका यायला लागलेली आहे.
मग शुक्रवारी जर हे लोक पाबंद केले असते, शुक्रवारी यांना जर LCB ला पाठवलं असतं, तर मला वाटतं सोमवारची जी हिंमत त्यांनी संतोषच्या जीवावरती जे बेतलेलं आहे, मला वाटतं हे झालं नसतं. म्हणून याच्यामध्ये संपूर्ण पोलीस स्टेशन आणि सोमवारी संतोषला त्यांच्या मावस भावाच्या समोर का आत्या भावाच्या समोर, आत्याच्या भावाच्या समोर हे गाडी चालवत होते, यांच्या गाडीवरती भला मोठा दगड टाकण्यात आलाय, त्यांना गाडीतून खाली वाढण्यात आले आणि लगेच तिथं लाठ्या काठ्यांनी मारून दुसऱ्या गाड्यामध्ये बसून त्या ठिकाणी नेले. ते घटना घडल्याच्या नंतर 15 मिनिटांमध्ये हे पोलीस स्टेशनला गेले आणि पटकन आमचा माणूस, आता कोणीही सभागती एखाद्या माणसाला उचलून गाडीत नेल्याच्या नंतर पोलीस स्टेशनला जाणं, पोलीस स्टेशनला फिर्याद देणं आणि फिर्याद दिल्याच्या नंतर पोलिसांनी तातडीने त्यांचे नंबर जे आहेत ते CDR वरती टाकून हे कोणत्या कोणत्या एरियात आहे हे पटकन जर पाहिलं असतं, किंवा यांचा जो कोणी म्होरक्या आहे तो तालुक्याचा अध्यक्ष, त्याला जर पकडून तिथं आणलं असतं, कारण तो मध्ये फोन करत होता आणि यांना सरपंचाच्याच भावाला त्याच्या जवळजवळ 33 का काय कॉल आले, 36 कॉल आले, एक इनकमिंग आहे, बाकी सगळे आउटगोईंग आहेत. मग त्या माणसाला उचलून जर पोलीस स्टेशनला आणलं असतं, 2 रट्टे जर त्याला दिले असते, तर संतोषला पुढे मारण्याची हिंमत त्यांची झाली नसती. त्यांनी पटकन त्याला आणून सोडलं असतं आणि पुढची दुर्दैवी घटना टळली असती. आणि हे 21 वर्षाचे मुलं, 22 वर्षाची मुलं, 23 वर्षाची मुले, कोण प्रतीक घुले का काय नावाचा एक मुलगा आहे, त्याच्यामध्ये सुदर्शन घुले हा मुख्य आरोपी आहे आणि प्रतीक घुले हा दुसरा आहे. आता मला पोलीस भेटली होती LCBची येताना, मी त्यांच्याकडनं माहिती घेतली मांजर सुंब्याच्या तिथं की कुठपर्यंत काय आलंय, तर तो प्रतीक घुले नावाचा जो आरोपी आहे तोही पकडून त्यांनी आणलाय. त्याला विचारलंय कसं काय झालंय, काय झालंय, तर एवढी मारहाण करून, कारण पाठीमागची बाजू जर आपण बघितली तर मला वाटतं 1 इंच सुद्धा जागा त्यांनी मारायची सोडलेली नाही. इतकं बेरहमपणे मारण्याचा उद्योग त्यांनी केला आहे. आणि आरोपीने आता सांगितलंय की ज्यावेळेस संतोष खाली पडला होता, दोन्ही पाय वरती घेऊन गुडघ्याने छातीवरती दोनदा का तीनदा उडी मारली त्यांनी छातीवर आणि ते मारली तिथंच जे काय आहे ते सगळं संपलेलं आहे. ही आत्ता माहिती मला येताना पोलिसांनीच सांगितली की अशा पद्धतीने त्याला मारण्यात आलेलं आहे. आणि मेल्याच्या नंतर लक्षात आल्यावर सुद्धा कॉल झालेले आणि नंतर दैठनाका काय गाव आहे इकडं कळंबच्या तिकडे उत्तरेश्वर पिंपरीच्या पुढं तिथं नेऊन टाकले. आणि मग तिथून पुढं जर पोलीस अब्स्कॉन्डची फिर्याद घेत असतील तर ह्या पोलिसांना पोलीस म्हणायचं का? हे सत्यमेव जयतेच्या ऐवजी कदाचित तिथं असत्यमेव जयते लिहावं का, असं सुद्धा कधी कधी मनात त्या ठिकाणी येतंय. छातीवरती <clears throat> तीनदा उडी जर मारली, इतक्या जोरात मारलेल्या, इतक्या निर्घृणपणे मारलेल्या माणसाला किमान त्याला पाणी तरी पाजलंय का? या लोकांनी 3 तास जर पाणी पाजलं नसेल, इतकी चुकीच्या पद्धतीने मारहाण झाली असेल आणि त्याच्यानंतर त्याच्या छाताडावरती जर सगळं संपूर्ण शरीर 3 वेळा टाकून दिलं म्हणल्यावर तो माणूस जगू शकत नाही. अशा पद्धतीनं हे क्रूर निर्घृण कृत्य केलेलं आहे. हे 6 आरोपी तर सापडतीलच. त्याच्यानंतर विष्णू चाटे हा सुद्धा आरोपी त्याच्यामध्ये आहेच. आणि लोकांची मागणी आहे, इथल्या कुटुंबाची मागणी आहे, मस्साजोगकरांची मागणी आहे की याच्यामध्ये पाटील नावाचा पोलीस जो कोणी PSI असेल, कोण असेल समथिंग, आणि बनसोडे नावाचा एक कर्मचारी जो स्वतः महाजन PI यांनी सांगितल्याच्या नंतर 40 मिनिटांनी तिथं आलाय आणि तरी सुद्धा पुढचे 2-2.25 घंटे त्यांनी जबाब लिहून घेतलेला नाही, फिर्याद ऑनलाईन केलेली नाही. ॲक्च्युअल फिर्याद घेऊन ऑनलाईन सुद्धा व्हायला पाहिजे होती, ती फिर्याद त्यांनी घेतलेली नाही. म्हणजे बनसोडे सुद्धा जबाबदार आहे.